सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
Nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त ब्रह्मांड नायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर धुळे तर्फे सायंकाळी भव्य पालखी मिरवणूक सोहळा संपन्न. शहरातील गणपती मंदिर शेजारी असलेल्या ब्रह्मांड नायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर धुळे येथे आज दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात प्रामुख्याने सकाळी पावणे आठ वाजता स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक करण्यात आला. सकाळी साडेआठ वाजता भोपाळी आरती करण्यात आली. साडेदहा वाजता नैवेद्य आरती करण्यात आली. तर सायंकाळी सहा वाजता स्वामींची पालखीची मिरवणूक ब्रह्मांड नायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिरापासून संपूर्ण मंदिर परिसरातील भव्य अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळेस वाजत गाजत नाचत भाविक भक्त या पालखी मिरवणुकीत सहभागी झाले होते, तर मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. सायंकाळी सात वाजता स्वामींची महाआरती व अतिशय भक्तिमय वातावरणात सदर विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी पार पडले, तर भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ब्रह्मांड नायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज यांचे दर्शन घेऊन या ठिकाणी भाविकांनी या कार्यक्रमासाठी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर सर्व सेवेकरी यांनी अथक परिश्रम घेतलेले आहे. परेश पाठक स्वामी समर्थ भक्त यांनी या पालखी मिरवणुकी संदर्भात सविस्तर माहिती दिली आहे.
ब्रह्मांड नायक वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर धुळे हा दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये अ, स्वामी समर्थ महाराज प्रगट दिन आहे. सकाळपासून आपल्या मंदिरामध्ये सकाळी पावणे आठ वाजता अभिषेक झाला अ, स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीचा आणि पाद्यपूजा केली. त्याच्यानंतर आपण साडेदहा वाजता नैवेद्य आरती केली. नंतर शंकर महाराजांचा भजनाचा कार्यक्रम आज आपण ठेवला होता सकाळून. त्याच्यानंतर सकाळी अकरा वाजेपासून तर तीन वाजेपर्यंत महाप्रसादाचा भंडाराचा कार्यक्रम होता. त्यामुळे एकदम चांगल्या प्रमाणामध्ये प्रतिसाद पण चांगला मिळाला आणि आता पालखी सोहळा पण निघालेला आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.